नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची रेसिपी ही एकदम खास आहे, ती आहे खान्देश स्पेशल, ती म्हणजे दादरच्या बिबड्या. दादरच्या बिबड्या ह्या फक्त आणि फक्त खानदेशमध्येच बनवल्या जातात. जळगाव, भुसावळ या भागामध्ये या दादरच्या बिबड्या बनवल्या जातात. माझं गाव आहे खानदेशमधील जळगाव जिल्ह्यातील आसोदा. आसोदा या गावामध्ये माझ्या आईने नुकत्याच या दादरच्या बिबड्या बनवल्या आहेत. तर तीच प्रोसेस मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. पण या बिबड्या बनवण्याच्या आधी आठ दिवसापासून देखील काही प्रोसेस असते जी माझ्या आईने केली आणि मी तीच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दादर भिजवण्यापासून तर घाटा तयार होऊन बिबडी भाजेपर्यंतची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा.
बनवण्यासाठी इथे मी सात किलो दादर घेतली आहे. त्याला व्यवस्थित मोठ्या भांड्यामध्ये भिजत घालायची आहे आणि या दादरला आपल्याला चार दिवस कंटिन्यू पाण्यात अशी भिजत ठेवायची आहे. फक्त रोज सकाळी न विसरता याचं पाणी चेंज करायचं आहे. त्या दिवशी दादर पाण्यामधून काढायची, तिला दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित वॉश करायची आणि एका कपड्यावर तिला सुकत ठेवायची. दादर व्यवस्थित थोडीफार कोरडी झाली की तिला चक्कीवर जाऊन दळून आणायची आहे.
दादर दळून आणल्यानंतर त्याचं हे असं पीठ तयार होतं. पीठ दळून आणल्यानंतर या पिठाला आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे पीठ गाळल्यावर गाळणीमध्ये वरच्या साईडला दादरची जी साल असते आणि तो जाडसर जो कोंडा असतो तो वरती जमा राहतो आणि बारीक पीठ खाली पडतं. हा कोंडा आपल्याला एका तगारीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर गाळलेलं जे काही पीठ आहे ते पुन्हा एकदा पिठी गाळणी घ्यायची आणि बारीक पिठी गाळणीने आपल्याला या पिठाला पुन्हा एकदा दुसऱ्या तगारीत गाळून घ्यायचं आहे. तर हे पुन्हा व्यवस्थित बारीक असं पीठ पूर्ण खाली येईल आणि छानपैकी पांढऱ्या शुभ्र आपल्या अशा बिबड्या येतील याच्याने, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला करायची असते. या गाळणीने गाळल्यानंतर देखील वरती जो काही रवा उरलेला असेल तो देखील आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. तर आता गाळण्याची तिसरी प्रोसेस आपल्याला करायची आहे. त्यासाठी जो रवा निघाला आहे गाळणीने गाळल्यावर तो रवा असा कपड्याने पुन्हा एकदा गाळून घ्यायचा आहे. त्यानंतर कपड्याने गाळल्यानंतर देखील जो काही वरती अजून जाडसर रवा उरला असेल दादरचा तो देखील आपल्याला पुन्हा एकदा सुपड्याने असा पाखडून घ्यायचा आहे. प्रोसेस थोडी मोठी आहे, मेहनतीचं काम आहे, पण असं केलं तरच आपल्याला पांढऱ्या शुभ्र अशा बिबड्या मिळतील. गाळलेल्या पिठाला आता आपल्याला असं मापाने मोजून घ्यायचं आहे आणि एक मोठा पिंप घ्यायचा किंवा मोठं काहीतरी तगारी बादली घ्यायची आणि त्यामध्ये या पिठाला आपल्याला टाकायचं आहे. या पिठामध्ये हळूहळू करत थोडं थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि हाताने त्या पिठाचे सगळ्या काही गाठी, लम्प्स जे काही असतील त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. म्हणून हळूहळू करत यामध्ये पाणी घालायचं आहे.
तर पाणी टाकत टाकत असं व्यवस्थित हाताने पिठाला नीट मोडून घ्यायचं आहे आणि हे पीठ पाण्यामध्ये बुडतं राहील असं जास्त पाणी टाकून आपल्याला या पिठाला ठेवायचं आहे. या दुसऱ्या बादलीमध्ये हा रवा जो आपला उरला होता गाळून गाळून तो रवा आपण या दुसऱ्या बादलीमध्ये देखील टाकून घेतला आहे. त्याला सेपरेट ठेवला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकून त्याला असं भिजत ठेवलं आहे. तर असं या पिठामध्ये पाणी घालून आपल्याला याच्यावर एक कपडा झाकायचा आहे आणि कपडा बांधून पुन्हा या पिठाला या पाण्यामध्ये चार दिवस असंच भिजत ठेवायचं आहे. या भांड्याला आपल्याला कपड्यानेच असं बांधून ठेवायचं आहे, यावर झाकण नाही झाकायचं. झाकण झाकलं तर याचा खूप जास्त असा आंबट असा वास येतोच घरामध्ये, त्यामुळे याला असं कपड्यानेच बांधून ठेवा म्हणजे हवा देखील जात राहील. चार दिवस याला असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजेच छानपैकी चीक खाली बसून जाईल. मग आता ज्या दिवशी आपल्याला बिबड्या बनवायच्या आहे त्याच्या आदल्या दिवशी आई असं हे बोगणं असतं पातेलं, त्या पातेल्याला वॉश करून त्याला मातीचं बुंद लावून ठेवते. त्यानंतर आदल्या दिवशीच ही सगळी तयारी करून ठेवायची असते. बिबडीमध्ये टाकायला आपल्याला लाल मिरच्या लागतात, तर हे सात किलो दादरच्या अंदाजाने आम्ही या घेतल्या आहेत. तर या एवढ्या लाल मिरच्या यासाठी लागतात. भरपूर सारा लसूण लागतो, एवढा लसूण आपल्याला घ्यायचा आहे. तीळ घ्यायची आहे, बडीशोप घ्यायची आणि जिरं घ्यायचं आहे आणि चवीनुसार हे जाळ मीठ घेतलं आहे. जिरं, बडीशोप, तीळ हे सगळं मिक्सरमध्ये याची पावडर बनवून ठेवायची आहे. लसूण देखील मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आदल्या रात्रीच पावशेर साबुदाणा असा भिजत घालायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपल्याला बिबड्या बनवायच्या आहे तेव्हा असं सकाळ सकाळीच उठावं लागतं. आईन ते दोन वाजेपासूनच उठले होते, तर त्यांनी आधीची जी काही तयारी होती ती करून घेतली आणि आता तीन वाजले आणि तीन वाजता त्यांनी चूल पेटवली आहे, त्यावर हे बोगणं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आहे. तर आता पाणी उकळतं आहे. तर पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये त्यांनी जे आपण मीठ मोजून घेतलं होतं ते टाकलं. त्यानंतर मीठ टाकल्यावर त्याला छान उकळी आली तेव्हा हा भिजलेला साबुदाणा देखील यामध्ये घातला, म्हणजेच तो छानपैकी शिजून जाईल. साबुदाणा आता व्यवस्थित त्यामध्ये शिजतोय, तर त्याला चाटूने असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यासाठी दोन किंवा तीन जण तरी लागतात, कारण हे एकट्याचं काम नसतं चुलीवर करायचं असलं तेव्हा. तर आई एका हाताने चाटूला मिक्स करते आणि दुसऱ्या हाताने ज्या वहिनी आहेत त्या दुसऱ्या साईडने जो चीक आपण काढला आहे तो चीक टाकताय. तर एक जण एकाकडून चीक टाकतं आणि दुसरा जण चाटूने हे मिक्स करत असतं, ढवळत असतं, म्हणजेच त्याच्या गाठी पळायला नको, कारण गरम गरम पाण्यात आपण हा चीक टाकतो तर लगेच त्याच्या गाठी तयार होतात, म्हणून पटापट याला चाटूने असं घेरत राहायचंय.
आता या पिठाला किती एक्झॅक्ट पाणी लागेल त्याचं माप सांगता येणार नाही, कारण कोणाची दादर नवीन असते, कोणाची जुनी असते, तर त्यानुसार हे पिठाला पाणी लागतं. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही हे पीठ घेरत असता तेव्हा घेरता घेरता तुमच्या अंदाजाने या पिठामध्ये तुम्ही पाणी टाका. तर एका साईडला गरम पाणी करून ठेवायचं, म्हणजे जसं तुम्हाला पाणी लागतंय तसं तसं तुम्ही यामध्ये घालू शकता. तर असं पूर्ण पातेलं भरून हे पीठ आलंय, अजून हे पीठ तयार झालेलं नाहीये. तर आता बघा, तुम्ही बघू शकता याला थोडीशी उकळी येते, छानपैकी असे बबल्स वरती येत आहे आणि हे खूपच जास्त असं दाटसर हे पीठ तयार होऊन जातं. त्यामुळे हे आपल्यासारख्यांकडून तर चाटूने नाही मिक्स होऊ शकत. ते आपल्या आई आई मावशी, काकू, ज्या काही अशा अनुभवी स्त्रिया आहेत ना आपल्या मोठ्या, त्यांच्याचकडून ह्या गोष्टी होऊ शकतात आणि त्यांनाच या गोष्टी जमू शकतात. पिठामध्ये थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून वरून बारीक मीठ यांनी टाकलं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या अंदाजाने वरून मीठ ॲड करू शकतात. आता जी बडीशोप, जिरं आणि तिळची आपण पावडर करून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे. ती पावडर देखील थोडी थोडी करतच आपण ॲड करायची आहे, म्हणजेच त्याच्या गाठी होणार नाही, गोळे तयार होणार नाही. नंतर बारीक केलेला जो लसूण होता त्याची देखील पा पेस्ट आपल्याला यामध्ये टाकून द्यायची. पीठ अर्धवट शिजलं की मग ही पेस्ट आपल्याला टाकायची आहे, कारण आधीच टाकून दिली तर पूर्ण बिबडीमध्ये आपल्याला लसणाचाच वास जास्त येतो, म्हणून ही थोडी नंतर घालायची. आता पुन्हा पिठाला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. या पूर्ण प्रोसेसमध्ये खूप वेळ लागतो, हे पीठ लगेच शिजत नाही, त्या त्यामुळे बराचसा वेळ यामध्ये जातो. आणि हे पीठ जर व्यवस्थित शिजलं नसलं, कच्चं असलं तर बिबड्या त्याच्याने खराब होतात, तळे पडतात, तुटतात. आता पीठ बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर आता ही ज्या लाल मिरच्या आपण घेतल्या होत्या त्याला थोड्याशा अशा बारीक करून घेतलेल्या आहे आणि त्याची पावडर या मिर पिठामध्ये टाकली. तर आता असा बऱ्याचशा टायमानंतर हा घाटा आपला शिजला आहे. तर आता खालचा जाळ जो असतो तो कमी करून घ्यायचा, विस्तो जो असतो त्या विस्तोवरच आता या पिठाला राहू द्यायचं आहे. तर ही सगळी प्रोसेस होईपर्यंत सकाळ देखील होऊन जाते, सहा ते सात वाजूनच जातात. तर सकाळी मग आता बिबडी टाकण्याची तयारी असते. तर या बिबड्या साडीवरच टाकल्या जातात किंवा कपड्यावर टाकल्या जातात. तर त्या अशा पाण्याने ओली करून घ्यायची साडी आणि खाट लागतात यासाठी खास, म्हणजे खूप साऱ्या खाट आणायच्या, जवळजवळ टाकायच्या आणि त्याच्यावर ही साडी पसरवून द्यायची. बिबडी थापण्यासाठी पाटलं किंवा ताटाचा तुम्ही उपयोग करू शकतात. तर असं पाटलं घ्यायचं, त्याच्यावर हे कापड लागतात, जीन्सचे किंवा पॅन्टचे श कापड असतात, ते असे चौकोनी कट करून घ्यायचे, गोल गोल कट करून घ्यायचे आणि बाजूला भांड्यामध्ये गरम पाणी आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं पाटावर हा कपडा ठेवून त्याला ओला करून घ्यायचा, त्याच्यावर खाली देखील हे पाणी लावून घ्यायचं आणि असं चमच्याने एक एक दोन दोन चमचे बिबडीचा घाटा आपल्याला टाकायचा आहे आणि असं हाताच्या बोटांनीच याला थापून घ्यायचं आहे. हा घाटा गरम असतो, पीठ गरम असतं, त्यामुळे चटका लागतो, म्हणून पुन्हा पुन्हा पाण्यामध्ये हात घालायचा आणि हे पीठ थापून घ्यायचे. त्यानंतर हे कोणी एकाचं काम नसतं, यासाठी भरपूर स्त्रिया लागतात, बाकीच्या थापतात आणि एक दोन जण टाकण्यासाठी लागतं. तर एकीकडे आता काही ताई, काकू, मावश्या, वहिनी बिबड्या थापतायत आणि दुसऱ्या काही वहिनी आहेत त्या या बिबड्या खाटेवर टाकतायत. तर अशा रीतीने या खाटेवर टाकून घ्यायच्या आहेत, जवळजवळ टाकायच्या आहेत, एकमेकाला चिकटू द्यायच्या नाही आणि अशा व्यवस्थित लाईनीमध्ये या सगळं बिबड्या टाकून घ्यायच्या असतात. गावामध्ये या आमच्या घराजवळील अशा आजूबाजूच्या ज्या काही लेडीज असतात त्या अशा मदतीला येतात. आपण त्यांच्या घरी असलं की आपण त्यांच्याकडे मदतीला जायचं, म्हणजे आपल्याकडे असलं की त्या सगळ्या देखील मदतीला येतात. या सगळ्या गोष्टी मी माझ्या डोळ्याने अगदी लहान असल्यापासून बघत आली आहे, त्यामुळे मी देखील तिथं असताना छानपैकी असं कोणाकडे असलं की मला थापता तर नाही यायच्या, पण मी असं टाकण्यासाठी नक्की जायची आणि त्यांना टाकण्याची मदत करायची, या बिबड्या टाकण्यासाठी, पाट तिथून इकडे पाट खाटेपर्यंत आणण्यासाठी. गावाकडे असा उन्हाळ्याचा हा सामान करण्याची सगळ्याजण मिळून ती खरंच एक वेगळीच मजा असते आणि खास मजा म्हणजे ह्या दादरच्या बिबड्या बनवण्याची असते. ख याच्यामध्ये खूप जास्त अशी मेहनत असते, पण खायला या तितक्याच भारी लागतात. ओली बिबडी खाण्याचा जो आनंद आहे ना तो खरंच एक फक्त खानदेशीच समजू शकतो. तर असं जसं जितकं जितकं लागेल तितकं पीठ असं भांड्यामध्ये काढून आणतात आणि असं व्यवस्थितपणे हाताने बोटांनी थापून या छान छान मोठ्या मोठ्या अशा बिबड्या बनवल्या जातात. जर तुम्हाला देखील या बिबड्या खाण्याचा आनंद घ्यायचा असेल तर या हा जो बिबड्या बनवण्याचा सीझन असतो त्या सीझनमध्ये नक्की खानदेशमध्ये एकदा तरी व्हिजिट करा आणि या ओल्या अशा या बिबड्या खाऊन बघा. खरंच ही चव तुमच्या तोंडातून तुम्ही कधीच विसरणार नाही. तर अशा भरपूर साऱ्या खाटेवर या सगळं बिब सात किलोच्या बिबड्या टाकून झाल्या आहेत. जवळपास दोनशे ते अडीचशे बिबडी तयार होते. या बिबड्यांना दिवसभर उन्हामध्ये व्यवस्थित सुकू द्यायच्या आहे आणि दुपारी थोडंसं तीन ते चार वाजेच्या आसपास यांना पलटी करायच्या आहे उलट्या साईडने आणि थोडंसं अशा ठेवून राखायच्या आहे. आणि मग पाच साडेपाचच्या आसपास या व्यवस्थित सुकल्या की अशा या साडी उलटी केलेली असली की त्याच्यावर असं पाणी शिंपळायचं आहे आणि पाणी शिंपळून त्यांना थोडंसं ओलसर करायचं आहे आणि हाताने अशी हळूच साडी खेचून इझिली या बिबड्या निघून येतात.
काढता काढता या बिबड्यांना असं साडीखाली कपड्याखालीच राहू द्यायचे आहेत. तर अशा या छान अर्धवट ओलसर अर्धवट सुकलेल्या अशा या बिबड्या निघून येतात. आणि आता असते ही खरी मजा, ही ओली बिबडी खाण्याची. या बिबडीवर मस्तपैकी तेल टाकायचं, शेंगदाणे टाकायचे आणि या बिबडीचा रोल करायचा आणि ही खायची. आहा, काय भारी लागते म्हणून सांगू तुम्हाला, नक्की खाऊन बघा. ज्या दिवशी आमच्याकडे या बिबड्या असतात त्या दिवशी आम्ही मनसोक्त मन भरून या बिबड्या खातो. आणि या ओल्या बिबड्यांना तुम्ही फ्रीजमध्ये कपड्यात ठेवून देखील ठेवू शकतात आणि दोन दिवस आरामात खाऊ शकता ओल्या बिबड्या. सगळ्या बिबड्या काढून झाल्यानंतर त्यांना असं खाली एक अंथरूण अंथरायचं आहे, चादर किंवा बेडशीट, त्याच्यावर या सगळं बिबड्या अशा व्यवस्थित पसरवून द्यायच्या आहेत सरळ सरळ. आणि त्याच्यावर पुन्हा एकदा पांघरून घालायचं आहे, जाड जाड असं पांघरून याच्यावर झाकून द्यायचं आहे. म्हणजेच या बिबड्या वाकड्या नाही होत, सरळच्या सरळ राहतात. मग बिबडी व्यवस्थित सुकून गेल्यानंतर तुम्ही तिला भाजून खाऊ शकतात, तळून देखील खाऊ शकतात. आणि बघा आता ही भाजून घेतली मायक्रोवेव्हमध्ये तर किती मस्तपैकी फुलून आली आणि खूप छान लागते, कुरुम कुरुम आणि एकदम मस्त अशी टेस्ट या बिबडीची असते. तर नक्की तुम्ही एकदा तरी ही बिबडी खाऊन बघा, ट्राय करून बघा. तर एवढ्या मेहनतीने ही बिबडी बनवली आणि एवढ्या मेहनतीने मी तुम्हाला एव एक्सप्लेन केली, तर त्यासाठी या व्हिडिओला एक तरी लाईक करा, कमेंट करा छानशी, आणि नवीन असाल चॅनलवर तर अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.